जिल्हा परिषद शाळा भुईंज केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बाल आनंद मेळावा आसले येथील भवानीमाता मंदिरात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये 13 शाळांनी सहभाग घेतला होता. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली कला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवली. मुलांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. केंद्राच्या वतीने मुलांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आसले ग्रामपंचायतीचे सरपंच सुप्रभात अनिल चव्हाण हे उपस्थित होते. केंद्र प्रमुख सौ निर्मला भांगरे, केंद्र समन्वयक श्री दिलीप बाबर, सर्व शाळांचे मुख्याध्यापक सौ नीता चव्हाण, यास्मीन पठाण, सुरेश शरद इथापे, दत्तात्रय फरांदे, रेखा जमदाडे, रमेश निंबाळकर, शैलेश मोरे, सुरेखा शिंदे, कैलास काळे, शुक्ला भिलारे पाटील, सुभाष कैलास काळे, शुक्ला भिलारे पाटील, सुभाष शेवते, स्मिता दाभाडे, लीना भंडोलकर आदी उपस्थित होते. Sanjay Mate, VM news Marathi, Bhuinj.
Bhuinj केंद्रातील सर्व विजेत्या शाळांना या ठिकाणी केंद्राच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन केंद्राच्या वतीनं या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. सगळ्यांच्या टाळ्या वाजवून सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.